तुम्ही तुमचे दात गमावले आहेत? जेवण जेवायला त्रास होतोय आणि हसताना देखील लाज वाटतीये? मग आता काळजी करू नका, कारण डॉक्टर मानेन्स डेंटल क्लिनिक तुमच्यासाठी घेऊन आले आहेत आधुनिक डेंटल इम्प्लांट ट्रीटमेंट, जे एकदम नैसर्गिक दातांसारखे दिसतात आणि मजबूत असतात, ज्यामुळे तुम्ही निश्चिंत होऊन खाऊ शकता आणि दिलखुलासपणे हसू शकता. लक्षात ठेवा, डेंटल इम्प्लांट म्हटलं की डॉक्टर माने. दातांविषयक तुमच्या कोणत्याही समस्यांसाठी तात्काळ संपर्क करा.
नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. माझ्या बायकोकडे का बघतो या कारणावरून एकावर धारदार शस्त्राने वार करून गंभीर जखमी केल्याची खळबळजनक घटना तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन हद्दीत घडली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सोमवार दिनांक सतरा नोव्हेंबर रोजी सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास सिद्धार्थनगर इंद्रायणी कॉलेजजवळ फिर्यादी बाबू रामदास पारधे, वय वर्ष सत्तेचाळीस, राहणार सिद्धार्थनगर हे आरोपी शंकर बबन कोरडे, वय वर्ष पंचेचाळीस, राहणार सिद्धार्थनगर यांच्या घरासमोरून आले असता आरोपीने फिर्यादी यांना अडवून शिवीगाळ केली. तू माझ्या बायकोकडे का बघतो असे म्हणून तुला आज ठारच करतो अशी धमकी देऊन त्यांना खाली पाडले व घरात जाऊन कोणते तरी धारदार शस्त्र आणून फिर्यादी यांच्या डोक्यात वार करून त्यांना गंभीर जखमी केले. फिर्यादी यांच्या माहितीवरून आरोपी शंकर कोरडे याच्या विरोधात तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन येथे पोलीस उपनिरीक्षक रवी सुरडकर यांनी गुन्हा दाखल केला आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक कन्हैया थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक रवींद्र खामगळ पुढील तपास करीत आहेत. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.